काल आपण Ken Upanishad चा पहिला खंड आणि त्याचे तीन मंत्र बघितले होते बघा. आज आपण पुढचे सहा मंत्र बघणार आहोत की नेमकं त्याच्यात सांगितलं काय. आता पुढचे जे सहा मंत्र आहेत, ओके, ते जर कंप्लीट केले तर Ken Upanishad चा आपला पहिला खंड कंप्लीट होणार आहे. ओके, चार खंडात आहे Ken Upanishad. आता केन या शब्दाचा अर्थ मी तुम्हाला सांगितला होता की कारण, केने म्हणजे कोणी. आपल्याला सांगितलंय की कारण विचारा की आपला जन्म का झाला, ही सृष्टी कोणी केली, कोणी केलं हे सगळं, हे विचारायला सांगितलंय Ken Upanishad मध्ये. ओके, आता पुढे जाऊ, पुढचे सहा मंत्र त्याचा सारांश दिलाय बघा इथे. ते काय बोलतात बघा. खंड एक, अर्थ जो वाणी द्वारा प्रकाशित नहीं होता, जिससे वाणी का प्रकाश होता है, उसी को तू ब्रह्म जान. बघा किती मोठा अर्थ दिला आहे. जो वाणीने म्हणजे आपण बोलून त्याला प्रकाशित करू शकत नाही बघा, आपल्याला जिससे वाणी का प्रकाश होता है म्हणजे जे कारण आहे कशाचं, वाणीचं, आपण जे बोलतोय किंवा आपण जे विचार प्रकट करतोय त्याचं जे कारण आहे ते तो ब्रह्म आहे, हे जाण असं सांगितलंय त्यांनी. जिसका वाणी से सेवन किया जाता है वह ब्रह्म नहीं है. जो आपण बोलून किंवा त्यांनी वाणीने सांगून आपण ब्रह्म नाही येतो, आपण सांगूच शकत नाही, कारण त्याचं कारण, आपल्या वाणीचं कारण तो ब्रह्म आहे. ओके, बघा किती मोठा अर्थ आहे. अरे साधी गोष्ट, कुठे जर आग लागली किंवा बऱ्याचशा गोष्टीत आग जरी लागली तरी आपल्याला त्याचं कारण एकदा जर जळून खाक झालं आपल्याला त्याचं कारण सापडत नाही बघा, कारण आपल्या हातात आपण त्या याच्या पुढे निघून गेलेलो असतं. तसंच इथं इंद्रिय बनलेत, इंद्रियांचं कारण मागे आपण पुढे शोधतोय. दुसरं, जिसका मन से नहीं किया, मनन नहीं किया जा सकता. मनाने आपण त्याचं मनन नाही करू शकत, कारण आपण इंद्रियाने त्याला जाणलंच नाहीये, जाणूच शकत नाही, तर मनाने सुद्धा मनन करू शकत नाही. मन काय तुम्हाला सांगितलं, इंद्रियांचा स्वामी मन आहे. ओके, सो इंद्रियांचं जो इंद्रियांचं ऐकतो तो मन आहे. आता जिससे मनन करता है उसको तू ब्रह्म जान. बघा ज्या गोष्टीने, म्हणजे कारण सांगितले, ज्या गोष्टीने तू मनन करतो, जे कारण आहे ते ब्रह्म आहे. तुम्ही मनाने त्याचं मनन नाही करू शकत, पण ज्या त्या मनन जे करताय तुम्ही त्याचं जे कारण आहे तो ब्रह्म आहे.
जिसका मन से मनन किया जाता है वह ब्रह्म नहीं है. आपण म्हणतो मी ब्रह्माचं मनन करतो, पण त्याचं तू मननच करू शकत नाही, कारण मन हे इंद्रियाचं एक अकरा इंद्रिय सांगितले तुम्हाला मी, पाच ज्ञान इंद्रिये, पाच कर्म इंद्रिय आणि आणखी एक इंद्रिय आहे ते मन आहे. इंद्रियांनी आपण त्याला जाणू शकत नाही, हा संदेश दिलाय. जो आंख से नहीं देखा जाता, जिससे आंख देखती है, उसको तू ब्रह्म जान. डोळ्याने आपण त्याला बघू शकत नाही, पण जी कारण आहे, ज्या कारणामुळे तू बघतो, बघा किती मोठा विचार आहे, ते कारण ते ब्रह्म आहे. थोडस आपल्याला विचार करायला लावणार आहे बघा हे Ken Upanishad, कारण कारणाला हात घातला इथे, कारणाला. त्याच्यानंतर जो कान से नहीं सुना जाता, जिससे कान सुनता है, उसको तू ब्रह्म मान जान. कानाने आपण त्याला ऐकू शकत नाही, कान ज्या गोष्टीने ऐकतात, ज्या कारणामुळे ऐकतात, तो ब्रह्म आहे. जो प्राण से प्राण का व्यापार नहीं आता, जिससे प्राण अपना व्यापार करता है. बघा हे जे शरीर दिले आपल्याला, जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत शरीर आहे. या प्राणाने आपण जाणू शकत नाही त्याला. प्राण गेला म्हणजे आपले हे अवयव आहे, अवयवांना चालवणारा प्राण आहे. ओके, ते जर गेला, प्राण निघून गेला तर संपलं बघा अवयवांचं. म्हणजे ह्या प्राणाला जो चालवतो तो ईश्वर आहे, हे सांगितलंय आपल्याला बघा. हा, आता व्याख्या दिली बघा इथे. वह विलक्षण शक्ति इंद्रियों की पहुंच से परे है. न केवल यह कि इंद्रिय वहां नहीं पहुंच सकती, बल्कि यह भी कि इंद्रियों के द्वारा उनके स्वरूप का प्रकाश भी नहीं हो सकता. उस शक्ति का तक इंद्रियों की पहुंच न होने का मतलब यह है कि उसकी प्राप्ति का साधन इंद्रिय नहीं है. बघा किती मोठा संदेश दिलाय. आपले हे जे इंद्रिय आहे ते ईश्वर प्राप्तीचं साधन नाहीये, हे साधा संदेश दिला आपल्याला Ken उपनिषदाने, लक्षात घ्या. आता तुम्हाला सांगितलं दोन विचारसरणी आहेत, दोन फिलॉसॉफी आहेत. जर तुम्ही वेस्टर्न फिलॉसॉफी देख बघणार तर त्यामध्ये काय आहे, जे टँजिबल आहे, ज्याला आपण हात लावू शकतो, जे मी बघू शकतो, वास्तववादी, जे वास्तवात दिसतं, जे आपल्या इंद्रियांना त्याचं ज्ञान होतं, त्याच्यावरच त्यांचा विश्वास आहे बघा. पण इथे आपली जी फिलॉसॉफी आहे, वेदांची जी फिलॉसॉफी आहे, उपनिषदांची फिलॉसॉफी वेदांमधूनच आली आहे, त्या फिलॉसॉफीमध्ये सांगितलं या इंद्रियांच्या बसमध्ये नाहीये बघा, इंद्रियांची कॅपॅबिलिटीच नाहीये की तुम्ही ईश्वराला जाणू शकाल, कारण त्यांना चालना देणारा, त्यांचं कारण केन, त्यांचं कारण जे आहे तो ईश्वर आहे.
जसं मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की आग लागल्यानंतर पूर्ण खाक झाली, पूर्ण त्याची राख झाल्यानंतर आपण त्या राखीचं विच्छेदन करून काहीही करून आपण त्याचं कारण शोधू शकत नाही, कशामुळे लागली. मोठ्या मोठ्या आता मिल, मोठ्या मोठ्या मिलला, मुंबईला आग लागली, दिल्लीला आग लागली, सगळीकडे आग आग लागते, मोठी मोठी आग लागते. आग पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक जण कारण शोधायला सुरुवात करतो, पण त्याचं कारण शोधू शकत नाही बघा, कारण ते संपलं, आगीत भस्मसात झालं. त्यामुळे एकदा का आपण पुढे निघून गेलो म्हणजे त्याचं कारण तसंच आहे. आपल्याला आपले जे इंद्रिय ते पुढे घेऊन जात आहेत, याचा शोध कर, त्याचा शोध कर. हे शोधाला जी देणारी चालना आहे, ही जी चेतना आहे, हे पूर्ण इंद्रियांना, तो ईश्वर आहे. त्याच्यामुळे ह्या इंद्रियांच्या परे ईश्वर, एवढं लक्षात घ्या. इंद्रियांच्या मागे लागून, इंद्रिय भोगांच्या मागे लागून कधीही आपल्याला ईश्वर मिळणार नाही, कधीही आपल्याला भेटणार नाही बघा. जेव्हा आपण दुसऱ्या दिशेने निघू, इंद्रियांचा भोग मनावर ताबा मिळवून जेव्हा आत्म्याच्या दिशेने सत्याच्या शोधात जाऊ, दुसऱ्या दिशेने, आपण ईशोपनिषदामध्ये पण बघितलं बघा, तो मार्ग दुसऱ्या दिशेने, इंद्रियांचा मार्ग ज्या दिशेने त्या दिशेने नाही, त्याच्या विरुद्ध दिशेने. त्याच वेळेस आपल्याला ईश्वर प्राप्तव्य होणार आहे बघा, किंवा ईश्वराचा ईश्वर काय आहे ते आपण जाणून घेणार आहे. आत्मा, आपल्या पूर्ण शरीरामध्ये आत्मा हा प्रत्येक वेळेस आपल्याला सांगतो की चांगली बाजू घे, चांगलं गोष्ट कर बघा, आणि आपण त्याचं ऐकत नाही, आपण मनाच्या लोभाने जातो. एखाद्याला मदत करायचं, अरे प्राणी सुद्धा एकमेकाला मदत करतात जर वेळ आली तर, निसर्गाची जर आपदा आली तर जे प्राणी एकमेकाला खातात ते सुद्धा एक दुसऱ्याला मदत करतात. आपली काय परिस्थिती झाली, आपण मनाच्या दृष्टीने एवढं दूर निघून चाललोय की आपण प्राण्यांच्या पण बदतर झालोय. त्यामुळे लक्षात घ्या, आत्म्याचा जो मार्ग आहे तो मनाच्या विरुद्ध दिशेने जातो, इंद्रियांच्या विरुद्ध दिशेने जातो. त्यामुळे इंद्रियांचं ऐकणं थोडंसं बंद करा, वेस्टर्न फिलॉसॉफीच्या मागे जाणं थोडंसं बंद करा बघा. थोडंसं आत्म्याला आणि सत्याला जाणून घेण्याचा, Ken कारण जाणून घेण्याचा थोडासा तरी प्रयत्न करा बघा, आणि त्यातच आनंद आहे. तो जो आनंद आहे तो असीमित आनंद आहे बघा, वेगळाच आनंद आहे. अरे हसत हसत माणूस मृत्यूला कवटाळतो बघा, तो जर आनंद मिळाला. आणि जे गोळा करतात, जमाखोरी करतात, ते सगळं सोडून जातात बघा. पुढे ते सांगितलंय, पुढच्या मंत्रामध्ये आपण ते बघणार आहे. ओके, सो आज आपण सहा मंत्रांचा सारांश बघितला बघा, आणि पहिला खंड Ken Upanishad चा कंप्लीट केला, आज पूर्ण झाला. यात काय शिकलो आपण? आपले जे इंद्रिय आहे त्यांच्या परे ईश्वर आहे, त्यांचं जे कारण आहे, त्यांना देणारी जी चालना आहे तो ईश्वर.
ओके, बघा जमतंय का, पटतंय का? फिट राहा, व्यायाम करा, शरीराला चांगलं खाऊ घाला आणि मनाला सुद्धा चांगलं खाऊ घाला बघा, आणि आनंदी राहा. ओके, नमस्कार.